माझा नाही, मी एक साधक आहे, हा ऋषींचा आणि संतांचा आहे. पूर्व सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठल आवडी. विठ्ठल कोणालाही नाही आहे रस्त्याला लावत, ज्याचा भाग्य उदय झाला त्याला. तसा हा रस्ता आहे, अन्यथा कर्माचे भोग जे आपण म्हणतो ना, ते भोगल्याशिवाय देव पण रस्त्याला लावत नाही. म्हणून हा रस्ता नुसता ऐकू नका. 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्यात परिणाम झालेले असेल म्हणून व्यवस्थित सिस्टमला ऐकून घ्या आणि फॉलो करण्याला सुरुवात करा. तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुमच्यात चमत्कारिक बदल दिसायला लागतील. 10 वर्षापासून मी अनुभव करतोय, नुसता सल्ला नाही द्यायला बसलेलो. आज आमच्या फॅमिलीचा 20वा दिवस आहे, रसाळ डाएट फॉलो आहे. बिलकुल शिजवलेल्या पदार्थाला 20 दिवसापासून हात नाही लावलेला. कोणती एनर्जी कमी दिसते तुम्हाला? आणि या 20 दिवसामध्ये मार्कंडेय पर्वतावर जिथं मी दर महिन्याला एकदा चक्कर मारत असतो, ते पण जाऊन आलोय, कुठलाही खंड न करता. कुठला थकवा आला? म्हणून तुम्हाला सांगतो की सिस्टम प्रॉपर समजून घ्या. कुठल्याही पशुला कुठल्याही प्रकारचा त्रास दिसत नाही. गटारीचं पाणी पिऊन उकिड्याजवळ खाणाऱ्या पशुला ना बीपी, ना डायबिटीज, ना थायरॉइड, ना हातपाय मानपाट कंबर दुखी. इथं मात्र आम्ही थोडा ऐकत पाणी चांगलं पितो, किडनी स्टोन होतो. इतना एवढासा एमएमचा खडा धडधाकट 10 फुटाच्या माणसाला आडवा पडतो. विचार करा किती आगंतिक आहोत आपण, की एवढासा. म्हणून विचार करा, त्याला का तो त्रास होत नाही, मला का हो राहिलाय? घास खाणारा, चारा खाणारा पशु पर्वत करताना थकवा त्याला जाणवत नाही. इथं प्रत्येक जणाला स्वतःची विचार करा. काजू बदाम पासून पंचपक्वान्न खाणारी आम्ही माणसं, आम्हाला 4 मजले चढताना लिफ्ट लागू राहिली, आमचे गुडघे दुखायला लागले, आमचे कंबर दुखायला लागले. 50 पोते बैलगाडीत टाकून 10 माणसं बसले तरी बैलाच्या कमरेत गॅप नाही. आमच्या मात्र गुडघ्याला गॅप, कमरेला गॅप, मानेला गॅप. का ही परिस्थिती येते? हे वजनामुळे आहे. अहो, वजनाने प्रॉब्लेम असते तर जगात बारीक माणसाला एकही रोग नसता. प्रॉब्लेम वजनाने आहे. पहिले आपल्याला सांगितलं जातं का वजन कमी करा. अहो, वजनाने प्रॉब्लेम असते तर हत्ती बैलाचे कायम गुडघे कंबर दुखले असते. प्रॉब्लेम कुठं आहे? आता विचार करा. एक कोरोना आला, सगळेजण डिस्टर्ब.